Figure of speech म्हणजेच metaphor म्हणजेच रूपक अलंकार. When an indirect comparison between two or more words is made without like, as, as as, it is called metaphor. या अलंकारात उपमा अलंकारासारखे समान गुणधर्माची तुलना नसून त्या दोन्ही गोष्टी एकच आहेत असे दाखवितात. या प्रकारात लाईक, ॲज यासारखे शब्द वापरले जात नाहीत. जिथे दोन वस्तू, व्यक्ती, प्राणी, गुणविशेष इत्यादींची अप्रत्यक्षरित्या तुलना केलेली असते, त्यांच्यामधील साम्य दाखविताना लाईक किंवा ॲज सारखे तुलनात्मक शब्दांचा उपयोग नसतो, अशा शब्दांना metaphor म्हणतात. Examples: Sambhaji was the lion in the battle. In this sentence, Sambhaji is directly compared to the lion. Second sentence, that girl is the giraffe in the class. Girl is compared to the giraffe. The sunflower is the eye of the sun. Sunflower is compared to the eye of sun. He is the star of our class. I am the only one to choose the road of life. वरील सर्व उदाहरणांमध्ये दोन नावांची प्रत्यक्ष तुलना केली गेलेली आहे, म्हणून या प्रकाराला metaphor म्हणजेच रूपक अलंकार असे म्हणतात.